नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आमच्या इथं सत्यनारायण महाराजांची पूजा आहे, गणपती बसले त्या निमित्ताने. तर त्याचीच माझी सकाळपासून तयारी चालू होती. दादू पण उठलाय, दादू राहत नव्हता, मग त्या आता आजीबाईच्या कडेवर गेलाय आहे का नाही, असं घेऊन हिंडायला गोडा. हो लय वेळ झाला दादू उठलेला होता. आजी म्हणे मी त्याला घेते. तर माझी पावभाजीची तयारी चालू आहे पूजेसाठी. इथं आथरून वगैरे करून ठेवलंय मी, आसन वगैरे रेडी करून. गणपतीच्या मंदिरातली ना लाईटिंग एकदा लावून देते मंडळी. दिवा पण चालू आहे मस्त आहे बघा. थोड्या वेळातच आता देवबाप्पा येतील, अजून मला माझं आवरायचं आहे. तर म्हटलं एकदा भाजी करून घ्यावा. सकाळीच मी पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या ज्या आहेत त्या उकडून ठेवल्या त्या मस्त. हे बघा इथं कुकरमध्ये ठेवल्या आहेत मी उकडून, त्या अजून मला मॅश करायच्या आहे मस्त. आता इथं पावभाजीची तयारी चालू आहे माझी. म्हटलं कांदा परतता परतता बाकीच्या भाज्या ज्या आहेत टाकायच्या, मिरची वगैरे सगळं कापून घ्यावं. तर चला आता लागते तयारीला, भेटूया आता पावभाजी झाल्यावर. तर मंडळी इथे माझी पावभाजी जी आहे ती झालेली आहे रेडी. बघा मस्त छान अशी गरमागरम पावभाजी. आता छान उकळी फुटली की 5-1 मिनिटांनी मी गॅस बंद करणार आहे. तर सकाळपासून आवरून आवरून मला आता असं राळ असल्यासारखं झालं होतं. मग मस्त छान असा गवती चहा आलं घालून चहा केलेला आहे मस्तपैकी. दादूला झोप लागलेली होती तर कांदा टोमॅटो परतत होता, त्याच वेळेस मी त्याला झोपी लावलंय. मस्त छान शांत झोपलाय तो. आवाजाने उठल. तर म्हटलं आता देवबाप्पा म्हटले होते 5 वाजेपर्यंत. आधी काल 4चा टायमिंग होता, पण त्यांना अजून एक पूजा होती, तिथलं आवरलं नाही, तर त्याच्यामुळं ते म्हटले ते 5 वाजता तर येतो. आता 5 वाजत आलेले. तर चला आता चहा वगैरे घेते, फ्रेश होते आणि मस्त रेडी होते पूजेसाठी. तर मंडळी मी पण आवरून रेडी झालेली आहे आणि सत्यनारायणाच्या पूजेसाठी जे काही साहित्य सामान लागणार आहे ते सगळं मी इथं ठेवलं आहे बघा. मस्तपैकी छान गालीच्या वगैरे आथरून पिढं चौरंग सगळं मांडलं आहे. केळीचे खुंटं इथं आणून ठेवलेले आहेत आमच्या नानांनी. आता फक्त वाट आहे ती <laughs> देवबाप्पांची. घड्याळात बघा 5:45 वाजत आलेले. देवबाप्पांनी काल मला 4चा टायमिंग दिला, 4 वाजता फोन केला, म्हटले 5 वाजता येतो. आता 5 वाजता फोन केला तेव्हा म्हणलेलं ते 10 मिनिटात येतो, पण अजून काय आलेले नाही आहे. कारण कसं आहे सगळीकडेच गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर त्याच्यामुळं पूजा पण भरपूर आहेत. तर म्हणूनच म्हटलं होतं की थोडंसं लवकरच उरकून घेऊ, कारण जसं जसं गणपती विसर्जनाचे दिवस जवळ येतात तसं तसं सत्यनारायणाच्या पूजेला मंडळी जी आहे ती गर्दी करत असतात, कारण सगळीकडेच पूजा असतात, तर गुरूंना पण वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे म्हटलं आपण थोडं लवकरच करू. 4चा टायमिंग होता, 6 वाजत आलेले आहे. बघू आता देवबाप्पा कधी येतात ते. परत एकदा देवबाप्पांना कॉल करते. मी सगळं फुलं वगैरे सगळं आणून ठेवलंय. बेलाची पानं आणायचे राहिलेले होते, तर तृप्तीचे पप्पा म्हटले मी पटकन जाऊन घेऊन येतो देवबाप्पांना येईपर्यंत. हे बघा मंडळी, तर आता देवबाप्पा येत आहेत तोपर्यंत मी मस्त छान गणपती बाप्पांसाठी दुर्वा ज्या आहे त्या घेऊन येते. दादू पण उठलाय, दादू झोपला होता, हो दीदी संग खेळतोय. बुवा त्याला कार्टून बघायचंय, मी व्हिडिओ काढण्यासाठी त्याचा आवाज कमी केलाय. त्याला फक्त गणपती बाप्पांचं कार्टून आवडतं. चला आता घेतो आवरून. देवबाप्पांना येईपर्यंत सगळी तयारी करून ठेवलेली होती, केळीची पानं बिनं पूजेचं सगळं बांधून ठेवलं होतं, कारण देवबाप्पां मागं गडबड राहते, देवबाप्पांना एकदम पूजा करून मागं पुढे जायचं असं.
थांबून चालत नाही.
गणपती बाप्पाच्या याच्यात सत्यनारायणाची पूजा म्हटलं का दिवसभर का देवबाप्पा पॅक.
एकदा
इकडचं नाही घ्यायचं, त्या बाजूचं नाही घ्यायचं.
त्याला सपोर्ट कळलं नाही. आता श्री गणेशाय नमः. ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः. माधवाय नमः. गोविंदाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. सुदेवाय नमः. पद्मनाभाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. प्रभुक्षयनाशाय नमः. अच्युताय नमः. जनार्दन उपेंद्राय नमः. हरे नमः. श्रीकृष्णाय नमः. परमस्य कृता. ओम वाम संज्ञानं तपं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. आपस्तो ब्रह्मास्त्रं श्री महागणपते नमः. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता वास्तुदेवताभ्यो नमः. श्री गोब्राह्मणो नमो नमः. अक्षर घ्यायच्या हातात सुमुख फुललंबर धूम्रकेतु द्वादश नामानि विद्यादेवता सर्वमंगले मंगले शिवे सर्वार्थ साधके शरण्यत्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सर्वदा प्रकाशनास्ति तेषां मंगलं तेषास्तु भगवान मंगलमणिः. तदेव लग्नं सुतदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं तदेव लक्ष्मी पदयुगां स्रामि. लाभस्येषं जयस्येषं कुतेषं पराजा येषां दोस्तो जनार्दन गुरुवानुतं सर्व कामार्थ सिद्धे. आता पर्यंत यत्कृतं रूपदेहि जयदेहि यशदेहि दिशोदेहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामान् देहि मे. आता सुन्नेच यस्य सूतानामुक्त्या तपपूजं संपूर्णम्. ओम शांती शांती शांती. एक फुल हातात घ्या बसा. श्री गणेशाय नमः. श्री गजाननाय नमः. श्री सरस्वती नमः. आता सत्यांत अर्थ सांगतो. एकदा विष्णू ऋषींनी पुराण सांगा स्वतःना प्रश्न विचारला. ऋषी विचारतात, हे मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व फल कोणत्या ऋतूने अथवा तपस्वी मिळतात ते ऐकण्याची इच्छा आहे, कृपा करून सांगा. सूत सांगतात, मुनी हो, नारदांनी हा प्रश्न भगवान विष्णू विचारला. तर विष्णूंनी नारदांना जे सांगितले ते तुम्हाला सांगतो. शांत चित्ताने ऐका. एकदा महायोगी नारदमुनी जनता दया पद्धतीने अनेक लोकातून फिरत असता मनुष्य लोकात आले. मनुष्य लोकात आपल्या पूर्वकर्माप्रमाणे अनेक देवमुनी जन्म घेऊन अनंत प्रकारचे दुःख भोगीत आहेत. कोणत्या साधनाने त्यांचे दुःख नाही होतील अशा करून वैकुंठात गेले. त्या वैकुंठात चार हातात शंख चक्र गदा पद्म धारण केलेल्या पायापर्यंत रुळाली वनमाळा गळ्यात घातलेल्या स्वच्छ वर्णाच्या नारायण भगवंताला पण स्तुती करण्यास आरंभ केला. नारद ज्याचे स्वरूप वाणी यांना न कळणारे जो अनंत शक्तिमान आहे, उत्पत्ती मध्ये नाश निरहित आहे, मूळचा निर्गुण आहे, जगाच्या आरंभ काही जो तीन गुणांचा स्वीकार करतो, जो सर्वांचे मूळ भक्तांचे दुःख नाही करतो, तो त्या नारायणाचा नमस्कार केला. या लोकात सुख विष्णू सत्य गेला. इति अध्याय समाप्त. सत्यान महाराज की जय. सूत हंकार ऋषो याशी आणखी कथा सांगतो. पूर्व नावाचा एक राजा होता. तो राजा जितेंद्रिय, सत्य बोलणारा, भक्तिवान, बुद्धिवान होता. देवळात जाऊन प्रत्यक्ष ब्रह्मांड संतुष्ट करी. त्याची पत्नी पतिव्रता, सुंदर वदना, रूपवान होती. एके दिवशी राजा श्री संगीत सत्यांचे पूजन करत होता. त्यावेळी साधू आणि व्यापारासाठी पुष्कळ द्रव्य राजा पूजन करता ठिकाणी आला. नौकानीची उभी करून राजाच्या जवळ आला. व्रत करणारा राजाला पण अत्यंत विनय विचारला, हे राजा, भक्ती तंत्रानं तू काय करतो करण्याची इच्छा आहे? राजा म्हणाले, साधू, धन गोत्र इत्यादी प्राप्त आहे म्हणे अतुल मनोरथ पूर्ण करण्या विष्णूची पूजा करत आहे. राजाचे वाक्य ऐकून अत्यंत आदराने साधू आणि म्हणाला, महाराज, एवढं विस्तारपूर्वक सांगा, जसे सांगाल तसे करील. मला संतती नाही, या काय नक्की होईल. असे बोलून व्यापारासाठी अन्य राजा आनंदाने गेला. तरी संतती आपल्या पत्नीने सांगितले, ज्यावेळी मला संतती आणि सत्याने व्रत केला, नवस केला. अशा प्रकारच्या शिवान साधने आपल्या पत्नीला सांगितले. नंतर धार्मिक पतिव्रता विलास नावाची
चालू झाल्यावर.
हॅलो लाडू, काय म्हणतोस? इकडं बघ.
लाडू.
फ्रंट कॅमेरा नाही त्याला असं करायचं.
तुम्ही दिसत्या.
बोल.
असा शाप दिला.
कोण आहे लाडू आहे त्याच्यात?
शाप दिला तर परस्पर उघडा
लाडू आहे का?
मिळाला.
तर हाय गाईज, हाय गाईज.
बंद कर, बंद कर.
बंद का कला? नाही नाही, बंद नाही करायचा. ते म्हणताय बेबीला घ्या, लाडूला घ्या म्हणताय त्याच्यात.
घे.
हाय बघ
राजाने विशेष आज्ञा केली.
बघ.
लगेच
हॅलो हॅलो कर, हॅलो हॅलो गाईज म्हण बरं.
कारागृहात टाकले.
ऐ म्हण ना
त्यांचे सर्व धन जप्त केले.
हॅलो.
सत्यांच्या
इकडं बघून म्हण हॅलो गाईज. नाही
चल तू इथे बघ.
इथून बंद.
झाले. नंतर त्यांनी स्वप्नात जाऊन सांगितले, उत्कृष्टा, तुझे दोन आणि मनीषा त्यांना सोडून दे. तू त्यांचे धन घेतले त्यांना परत दे. असे धन कशी तर धर राज्यांचा विनाश करीन. असे राजा स्वप्नात सांगून दृश्य आले. नंतर प्रातःकाळी राजाने सर्व सर्वांना स्वप्न सांगितले. जे दोन आणि आपण मनीषा टाकले त्यांना लवकर मुक्त अशी आज्ञा केली. दूत आणि राजाच्या आज्ञेप्रमाणे साधू आणि दत्तदेव यांना बंधनमुक्त करून हा सर्व लाभ सत्यांच्या पूजनामुळे झाला. म्हणून सर्वांनी सत्यांचे पूजन अवश्य करावे. जो कोणी अतिव्रत सत्यांचे व्रत करतो, फलदान कथा श्रवण करतो, त्याला सत्यांकडून सर्व वस्तूंचा लाभ होतो. गरीब असेल तर द्रव्य बंधनात असेल तर मुक्ती मिळते. भीती वाटत असेल तर नष्ट होते. सर्वांची इच्छा असेल ती पूर्ण होते. विशेष करून कलियुगात सत्यांची पूजा फल देणे. या देवाला कोणी
सर्वांगी सुंदर उभे कंठी तडके मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होसी राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना.
जय देव जय गौरी कुमरा चंदनाची केशरा हिरे जडित मुकुट शोभा
रत्नाखचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा रुंजन कोणे करणी घागरिया.
घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती होसी राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर पुंडर बंधना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकष्टी सावावे निर्वाणीर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती.
लंबोदर पीतांबर सुंदर सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन, संकष्टी सावावे निर्वाणी, जय देव
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना जय देव जय जय दिना सत्यनारायण देवा पंचारती ओवाळ तुझ भक्ती बाबा जय देव.
जय देव.
शत आनंद प्रेम आचरले दरिद्र ज्ञानती ते मोक्षा भजेल त्यापासून केले जी सकळा सुख झाले भावार्थे पिता सर्व इच्छित लाभले. जय जय दिना सत्यनारायण देवा पंचारती ओवाळ तुझ भक्ती बाबा जय देव. साधू वैश्य संसाची पूर्वा प्राप्ती इच्छित प्रतामदान व्रतनाचल त्या पापाने संकटपन्न दुःख भोगिले स्मृती होनी आचर त्या तू वाचो धरले. जय जय दिना सत्यनारायण देवा पंचारती ओवाळ तुझ भक्ती बाबा जय देव. प्रसाद विष्णू पती विकला कलावती गेली सोबत जावताची तायचे नौका बुडाली अंगद राशापे दुःख स्मृती आली मृतवार्ता शतपुत्रांची सत्वर करणे पडकेली. जय जय दिना सत्यनारायण देवा पंचारती ओवाळ तुझ भक्ती बाबा जय देव. पुनरुपी बोलूनी प्रसाद ग्रहण करता तत्क्षणी पतीची नौका करली देखी कलाती नयनी अंगद राजपुत्र बेटा चरणी ऐसा अवतार संकटी पावसी चक्रपाणी. जय जय दिना सत्यनारायण देवा पंचारती ओवाळ तुझ भक्ती बाबा जय देव. अनन्य भावे तुझ जन आचरती इच्छित पुरुष त्यांचे दोन्ही संपत्ती संपत्ती चार देवे सर्व राजा रंगाचा मानवी शाश्वत ऐसा करता पार केशा भक्ती परिफळाचरती पावशेषा भक्तांचा कन्वाळू कल्प सर्वेशा मोरेश्वर स्वासी जय जय दिना सत्यनारायण देवा पंचारती ओवाळ तुझ भक्ती बाबा जय देव. गालीन लोटांगण वंदिन चरण.
पाहिलं
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
तुळशीचं.
दुधेश्वर.
पंचताभ्यो नमः. इष्टकाम सिद्धार्थ पुनर्मंच नाही काय हाजर आता प्रार्थना आवाहनं न जानामि ज्ञानाय पूजा च ज्ञानाय क्षमस्व परमेश्वर मंत्रहीनं क्रियानं भक्तिनं श्रेश्वर यत्कृतं रूपदेहि जयदेहि यशदेहि दिशोदेहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांच देहि मे यस्य स्मिता नमुच्या तपपूजं संपूर्णं. ओम शांती शांती. हे पूर्ण काय बघा ना अजिबात द्यायचं नाही कोणाला द्यायचं.
काय?
वाटी दे.
काय ठेवून दिले का? हा?
हा, जाऊ दे.
काय
प्रसाद भरून घे, प्रसाद.
दोन चिल्लर राहिले, दोन्ही करून
ना दोघांची दिली ना.
दोघांची ठेवून दे.
हा, आपलं प्रसाद द्यायचा त्याच्यामध्ये.
झाली.
लाडूला प्रसाद वाटायचा आहे का?
चल.
बाप्पा केला तू?
जय बाप्पा गेला का पण?
जय बाप्पा कर ना.
दे दे ना पप्पा, द्या ना प्रसाद.
जय बाप्पा कर पहिले.
ते बाप्पा, ते बाप्पा कर बाप्पा. डोकं टेकून बाप्पा करू.
ए नवीन लग्न झालं
असं जर असं असं असं
सत्यनारायणला आईला प्रसाद बनवायला लावला, कोण बनवला नाही?
मला सकाळीच आठवण. हा साईडला इथं ठेव इथं.
झोप त्याला झोप आलेली बघ, झोप.
तर मंडळी आता आमचं मस्त छान अशी सत्यनारायण महाराजांची पूजा झाली आहे, प्रसाद वगैरे झालाय. तसंच घरातल्या देवबाप्पांची पण आम्ही आरती केलेली आता. आणि आता लगेच आम्हाला काय करायचंय, काय करायचंय मंडळी, पावभाजी खायची की लगेच? पावभाजी खायची नाही का? भुका नाही लागल्या का?
खायची ना.
काय खरं नाही मंडळी.
आम्हाला काय माहिती पावभाजी केली का काय केलंय.
अहो नाही हो उल्लू मंडळी,
भंडारा आहे, भंडारा पावभाजीचा.
गणपती बाप्पाचं जेवण आहे जरा, पावभाजी केलेली मस्त, आता पावभाजी खायची. मंडळी कशी झाली पावभाजी? खाली पण खाली खाली किती पाव संपले? <laughs> म्हणजे खाली बा चांगली आवडली का?
बस बस.
चिल्लर पार्टी
कधी झाली बाई पावभाजी? माई बायको कालपासून आतमध्ये बाजारला गेली, बाजारमधून म्हणजे भाज्या
चांगली झाली. ए, चांगली झाली बाबा.
तरी वाटाणे मागच्या बुधवारचेच ठेवेल होते म्हणून
बिज्या सगळं घेऊन आली.
छान भाजी थोडी.
एकदम मस्त झाली पावभाजी. आता आम्हाला पण बसायचंय, दादू झोपी लावलंय. ए तू बाळा चल ना, बरं झालं नाना पण आले.
आधी अभ्यास करून घेते.
किती राहिला? थोडाच राहिला ना.
हा, याच्यात फक्त 6 लाईनी लिहायची.
सगळ्यांसोबत जेवण करू ना, चल ना मग, चल ना मग पटकन नंतरून जेवण झालं का मग राहिलेला होमवर्क का हा तेवढा एक कंप्लीट कर शब्द. चला तुरुबाळाचा पण आता होमवर्क पूर्ण थोडा राहिला आहे, पण तिला म्हटलं जेवण करून घ्या आधी.
थांबा मी
चल बाळा. असं मस्त घोळ्यामोळ्यानी भारी वाटत आहे. तरी पण आमच्या एका मेंबरची एक फॅमिली नाही आमची गावातली मोठ्या भाऊजींची, कारण इशू दिदीची दाढ दुखत होती, त्याच्यामुळे त्यांनी तसंच डब्बा भरून न्यायला तेव्हा नको आता आम्ही घरी जाऊनच खातो, इशू बाळाचं दात दुखतोय. तर चला मंडळी आता आम्ही मस्त पावभाजी खातो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला बाय करा सगळेजण जेवता जेवता.
Bye bye.
Bye
bye bye.
काका दिसत नाही हो.
दिसले नाही काय? हा करा बाय.
बाय.
<laughs> त्यांची लेक म्हणली ते दिसत नाही.